आपण आता बँकेच्या या मधल्या भागात आलेलो आहे जिथं हे व्यवहार चालत आहेत, कारण काल इथं गर्दी होती, मात्र आज पोलिसांनी गर्दी खालीच नियंत्रित केल्यामुळे कदाचित थोडा गर्दी या ठिकाणी. खरं तर केज पोलिसांचं कौतुक करावं लागेल की परिस्थिती आहे बँकेला एक या ठिकाणी सहकार्य खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. लोकांच्या मनात आलेल्या पॅनिक, अफवा आणि व्यवहार यांचं एक कुठंतरी संतुलीकरण या ठिकाणी केज पोलिसांनी ठेवलेलं आहे. त्यामुळं खाली बघितलं आपण किती मोठी रांग आहे आणि या ठिकाणी व्यवहार सुरू आहे, तरी आतली गर्दी आणखीन आहे. आज सकाळी 10:30 वाजता बँकेचे व्यवहार सुरळीत सुरू आहेत. विशेष म्हणजे कालच बँकेनं अश्युअर केलेलं आहे की कुठलीही लोकांनी भीती बाळगू नये, परंतु शेवटी पैसा आहे, लोकांना स्वतःचं सोनं नाणं ठेवलेलं आहे, ते सोडून घेण्यासाठी लोकांची धडपड सुरू आहे.
आहे मी बोलवतो, मी थांबा इथं. तुम्ही किती लांब आहे तुमच्या?
आपण बघू शकतोय खाली तेवढीच गर्दी आहे आणि वरही आपण आलो तर वर जी काही लोकांना वर पाठवलेलं आहे त्यांची गर्दीही वर मोठ्या प्रमाणात आहे. आज पुन्हा एकदा आपण बँक प्रशासनाशी बोलूयात.
काल 4 वाजल्यापासून आम्ही बसलेले आहेत.
तुम्ही बसलात ऐका, पण ते तरी काय करतील आता? आपल्याला सगळ्यांना त्यांना द्यायचं, स्टाफ त्यांच्याकडे आहे, त्यांनी व्यवहार बंद ठेवलेला नाही, व्यवहार बंद ठेवलेला नाही ना.
आलो आम्ही.
आता प्रत्येकाला वेळ तर द्यावा लागेल आपल्याला.
पहाटे 3 वाजल्यापासून.
3 वाजल्यापासून बसलेले आम्ही तर चहा पाणी नाही आम्हाला, काहीच नाही, पाणी नाही.
नाही, एक या ठिकाणी आपण बुलढाणा अर्बनच्या केज शाखेच्या अधिकाऱ्याशी बोलत आहोत. सर, आपला परिचय?
संजय नानासाहेब देशमुख.
हां,
संजय नानासाहेब देशमुख.
अच्छा, देशमुख साहेब, कालपासून बँक सुरळीत सुरू आहे. आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी लोकांना एकमेकाच्या ज्या अफवा असतात म्हणा किंवा मेसेज जातात त्यामुळे ते, तर तुम्ही काय सांगाल की तुम्ही आज ह्या सगळ्या गोष्टीला सामोरं जायला बँक कशी तयार आहे?
100% आम्ही सर्वांना गोल्ड लोन देणार आहोत. रात्रीचे 12 वाजू, 1 वाजू, 2 वाजू बँक उघडी राहणार आहे आणि सर्वांना आम्ही सर्वांचं सोनं देणार आहे, पैसे पण देणार आहे. तेवढी व्यवस्था आम्ही इथं करून ठेवली आहे. फक्त वाईट या एका गोष्टीच वाटतं साहेब आम्हाला की बुलढाणा अर्बनचा मेन उद्देश असा आहे की सावकारकी मोडीत काढणे आणि नेमकं आमच्यासोबत तेच घडून राहिलं आहे की सावकारकी म्हणजे बाहेरून पैसा घेऊन राहिलेत व्याजानं आणि तो इथं आणून भरून राहिलेत. आपलं 1 रुपया 10 पैसे शेकडा पडते, बाहेरून तुम्ही 5 रुपये शेकडा पैसे काढतात आणि शेतकऱ्याचं नुकसान होत आहे.
करेक्ट.
तर कृपया माझी सर्व विनंती आहे की आपण कोणीही व्याजाने पैसे न काढून इथे पैसे असतील स्वतःचे असतील ते भरावेत आणि आपलं सोनं सोडून घेऊन जावं.
खूप चांगला संदेश आहे. पुन्हा एकदा आपण इथं समजून घेऊया. बुलढाणा अर्बन केज शाखेच्या या अधिकाऱ्यांचं मत आहे की लोकांनी कर्ज काढून, अर्थात बाहेरच्या खाजगी सावकाराकडून, कारण वेळ आली म्हणून लोक कसेही पळू लागलेले आहेत, किती टक्केवारीनं, आणि खाजगी सावकारसुद्धा त्यांना जास्तीच्या टक्केवारीनं पैसे कदाचित देत असावेत, लोकांना गरज आहे म्हणून लोक या ठिकाणी पळत असावेत. तर या ठिकाणी त्यांचा संदेश आहे की ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी जरूर येऊन सोडवावं, बँक अगदी सुरक्षित आहे असं ते म्हणतायत. काल आपणही सांगण्याचा प्रयत्न केला, कारण ही बँक एक प्रतिष्ठित महाराष्ट्रातली बँक आहे. जवळजवळ महाराष्ट्रात किती शाखा आहेत?
भारतामध्ये 475 शाखा आहेत.
400 475 शाखा बुलढाणा अर्बनच्या महाराष्ट्रात आहेत.
75.
प्रतिष्ठित बँक आहे, परंतु कदाचित मी काल बी सांगितलं होतं की दहावीला एक पाठ यावर्षी आलेला आहे. ज्यांची मुलं दहावीला आहेत त्यांनी बघावं की एक छोट्याशा अफवेमुळं चांगल्या बँकासुद्धा कशा अडचणीत येतात. अडचणीत म्हणण्यापेक्षा इथं ही बँक सक्षमपणे व्यवहार चालू ठेवते. बँक जर काही तिच्या मनात असतं तर कदाचित आपल्याला हरकत नाही हे मनात घ्यायला की रात्रीपासून किंवा दिवस रात्र तिनं हे व्यवहार चालू ठेवले नसते कदाचित.
सर, एक मिनटं. सर, तुम्हाला थोडं थांबवतोय आणि माफी म्हणून तुम्हाला सांगतोय की तुम्ही तो विषय केला आहे शिक्षणाचा, तर इथून जवळच अंबाजोगाई शाखा आहे.
त्यामुळं
अंबाजोगाईमध्ये एक सिम्पी नावाचा एक मुलगा आहे आमच्याकडे. त्याच्या घरी जाऊन त्याला MBBS करता मदत करणारी बुलढाणा अर्बनच आहे. कदाचित बुलढाणा अर्बननं जर त्याला मदत केली असती तर तो मुलगा डॉक्टर झाला नसता. आणि ही फक्त बातमी पार्श्वभूमीमध्ये आल्यामुळे मी स्वतः आमच्या अध्यक्ष साहेबांना विचारून त्याला त्या दिवशीच पैसे दिलेत. कुठलाही कागदपत्र न घेता त्याला पैसे दिलेत आणि त्याला गाडी करून आपण त्याला उल्हासनगरमध्ये पाठवलेलं आहे आणि तो आज मुलगा फायनलमध्ये शिकत आहे.
निश्चित बँका या नक्की अशा गरजेसाठी आहे, ते खरं आहे. म्हणून प्रशासनाच्या वतीनं तुम्ही क्लेरिफिकेशन देताय की बँक जोपर्यंत कस्टमर आहेत तोपर्यंत चालू राहणार आहे.
शेवटच्या माणसापर्यंत आम्ही सर्व गोष्टी क्लिअर करणार आहोत. शेवटच्या माणसापर्यंत जो इथून जात नाही तो पण बँक बंद करणार नाही.
खूप छान.
म्हणजे संध्याकाळी 12 वाजो, 1 वाजो, किती वाजो.
नक्कीच नक्की. तर लोकांनी निश्चित या संदेशाचं, कारण विश्वास लोकांनीच ठेवलेला आहे. तर पुन्हा एकदा जर बँकेबद्दल सध्या बँकेनं ज्या प्रकारे आपली कारवाई सुरू ठेवलेली आहे, व्यवहार सुरू ठेवलेले आहेत, याच्यात कुठली आपल्याला शंका दिसत नसेल तर नक्कीच अशा बँकेवर आपणही विश्वास ठेवणं आता गरजेचं आहे. कारण शेवटी जर काही असतं तर कदाचित बँकेनं आपले व्यवहार बंद ठेवले असते, हे नक्की आहे. तरी बँकेचं म्हणणं आहे फक्त खाजगी सावकाराकडून पैसे घेऊन लोकांनी या ठिकाणी पळापळ करू नये, ज्यांच्याकडे आहेत त्यांनी जरूर, कारण शेवटी कर्ज घेतलेच लोकांनी इथून खाजगी सावकारापासून वाचण्यासाठी. तर पुन्हा एकदा खाजगी सावकाराच्या पाशात लोक अडकत असतील तर ते थोडंसं लोकांना अडचणीच होईल असं बँकेचंही म्हणणं आहे. आणि निश्चित हा संदेश आपण इथं या ठिकाणी विचारात घेऊ. या ठिकाणी कस्टमर आहेत, मला हे सांगा, कालपासून बँक सुरू आहे, रात्रीपासून बँकेने एखाद्या व्यक्तीला नाकारलंय का आतापर्यंत?
नाही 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 नाही, सगळ्याला देणार आहेत आणि त्यांनी हमी घेतली, सगळ्यांना देणार आहेत.
सगळ्याला देणार आहेत आणि आतापर्यंत दिले. रात्री बँक सुरू होती
सुरू होती, रात्रभर चालू आहे.
असं म्हणजे सगळ्याला दिलंय.
तर याच्यावरून म्हणजे बँकेचे व्यवहार सुरळीत रात्रभर सुरू होते, कारण 11पर्यंत आम्ही पाहिलंच होतं आणि आत्ताही बँक सकाळी बरोबर 10:30ला उघडलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आत्ता आपण बोललोत व्यवस्थापक श्री देशमुख यांना, त्यांचं म्हणणं आहे की अगदी शेवटच्या व्यक्तीपर्यंत जे येतील त्यांना पूर्ण या ठिकाणी त्यांचं गोल्ड लोन असेल त्या सर्वांना या ठिकाणी आम्ही परत हे गोल्ड करणार आहोत. त्यांनी पैसे भरत आहेत. फक्त त्यांनी एक पुन्हा सामाजिक विनंती केली आहे की फक्त खाजगी सावकाराकडून लोकांनी केवळ सगळे पळा लागलेत म्हणून खाजगी सावकाराकडून जास्त व्याजाचं कर्ज घेऊन या ठिकाणी आपल्या या व्यवहार पूर्ण म्हणजे करण्यासाठी प्रयत्न करू नये. जसं जसे त्यांच्याकडे पैसे येतील त्यांना काढायचं तर गोल्ड लोन त्यांनी जे आहे भरून त्यांचं गोल्ड घेऊन जावं असं बँकेने पुन्हा एकदा सांगितलं आहे. आपण पाहिलं की खालीही मोठी गर्दी आहे आणखीन आणि वरही या ठिकाणी या लोकांचं हे व्यवहार बँक या ठिकाणी करते आहे. आपण पाहतोय बाहेरही अशा प्रकारे भव्य मोठी रांग या ठिकाणी लागलेली आहे. खरं तर रात्रभर बरेचसे लोक उशिरापर्यंत आलेले आहेत आणि सकाळी लवकर या बँकेच्या या समोर आपण बघू शकतो ही रांग महिलांची मोठी रांग आहे. त्यामध्ये सर्व घटकातील नागरिकांचा समावेश आहे ज्यांनी गरजेसाठी आपल्या या बँकेतून गोल्ड लोन केलेलं आहे. आपण पाहू शकतोय बुलढाणा अर्बन शाखा केजच्या समोर ही गर्दी आपल्याला दिसते. काल आपण वृत्तांकन केलं होतं. वृत्तांकन करताना काही जिम्मेदारी आहे माध्यमांची, वस्तुस्थिती लोकांपर्यंत गेली पाहिजे. लोक पॅनिक झालेले आहेत, काही लोक इतके भयग्रस्त झालेले आहेत, भीतीनं घाबरलेले आहेत, अगदी काही लोकांना म्हणजे असं अस्वस्थ होऊ लागलेलं आहे. तर अशी परिस्थिती होऊ नये यासाठी माध्यमांचंही काम आहे त्यांना खरी परिस्थिती या ठिकाणी सांगणं आणि तोच रोल किंवा तीच भूमिका आम्ही या ठिकाणी पार पाडत आहोत. बँका यापूर्वी लोकांचे अनुभव आहेत, अनेक मल्टीस्टेट सारख्या बँका डबघाईला येऊन बुडालेल्या आहेत, त्यामुळे लोकांची चूक आहे असे अजिबात म्हणता येत नाही. परंतु एक गोष्ट तितकीच खरी आहे, लोक स्वतःच विश्वास ठेवून बँकाकडे जातात आणि अशा वेळी त्यांच्या विश्वासाला कुठं तडा गेला तर त्यांना कुठंतरी नक्कीच याचा कधी कधी म्हणजे अतिशय भीती वाटते. आज तसंच झालंय. केज शहरातील बुलढाणा अर्बनच्या समोर आपण आपल्याला गर्दी दाखवली, आम्ही मध्येही दाखवलं. बँक प्रशासनाचं म्हणणं आहे की बँक दररोजच्या प्रमाणात सुरळीत चालू आहे, फक्त लोक अधिकचे आल्यामुळं आम्ही त्यांना सेवा देताना आम्हाला थोडासा प्रॉब्लेम होऊ लागलेला आहे. त्यांचं हेही म्हणणं आहे की लोकांनी खाजगी सावकारांचं कर्ज काढून या ठिकाणी बँकेत आणू नये, त्यांनी संयम बाळगावा. आम्ही त्यांना पाहिजे त्यावेळी ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी जरूर आपलं सोनं सोडून घ्यावं, पण ज्यांच्याकडे नाहीत त्यांनी धावपळ करून आणि अधिकचे व्याज भरून या ठिकाणी पैसे सोडू नयेत, असं म्हणजे घेऊन सोनं सोडू नये असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र वेळेत शेवटच्या जेवढे इथं उभा आहेत त्यांना द्यायला तयार. मॅडम, तुमचा या ठिकाणी काही व्यवहार आहे का?
माझा व्यवहार आहे. नमस्कार, मी मंगल मुंडे, प्रॉपर तांबवा गाव आहे माझे आणि केज शहरात राहते मी. मी मुख्याध्यापक पदावरून रिटायर झालेले आहे आणि माझंही ह्या ठिकाणी लॉकर आहे आणि लॉकर आहे. लॉकरमध्ये माझे गोल्ड पण ठेवलेलं आहे. इतर बँकेचं सेवानिवृत्त झाल्यामुळं काही बॉन्ड वगैरे आहेत माझे, ते लॉकरमध्ये ठेवलेले आहे.
त्याच्यापेक्षा आपला फोन महत्वाचा आहे, माझ्या फोन
गेली
बरं, या बँकेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
15 ते 16 वर्षापासून माझा व्यवहार या बँकेशी आहे.
आपला धंद्याचा दिवस आहे आज.
ते येथील कर्मचारी अगदी व्यवस्थित सेवा देतात आणि मी सगळ्या शाखा, 2-3 शाखेशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलेले आहे स्पष्ट की खोटी अफवा आहे, तरी लोकांनी घाबरून जाऊ नये आणि एखाद्या वेळेस अचानक एखाद्याला घाबरून काही जर करता जर काही झालं तर बँकेतले पैसे तसेच राहणार आहे, तुमचं गोल्ड लोन तसंच राहणार आहे.
हॅलो. हां.
त्यामुळं शांततेने सुरळीतपणे लोकांनी अगदी शांततेने घ्यावा, ते भयभीत होऊन
या ठिकाणी आपण एक गोष्ट नक्कीच की लोक जे भयभीत होऊन पैशावर लोक शेवटी अर्थकरण खूप महत्वाचं आहे, अशा वेळी लोक थोडं अधिकचं महत्व ठेवतात आणि फक्त लोकांनी न भीता न घाबरता आपले सुरळीत व्यवहार ठेवा.
हं?
बँकेचं म्हणणं आहे की शेवटच्या व्यक्तीपर्यंत आम्ही त्यांचं फक्त अचानक लोक जास्तीचे आल्यामुळं फक्त त्यांना काही समस्या येत आहे.
तेवढी त्यांची त्या पोराची बारक्या गाडी द्यायला लाव रे. मुरपडे साहेबाला भेटून त्या बारक्या पोराची गाडी द्यायला लाव.
कर्मचाऱ्यांना त्यांनी सेवा करायची संधी द्यावी, व्यवस्थितपणे पार त्यांना सेवा करू द्यावी.
ते तिघ जण उभारले तिथं.
एकदम मॉब जर आपल्या समोर आला, 15-20 लोक 100 लोक जर आले तर आपण सेवा परिपूर्ण करू शकत नाही.
ते तिघ जण उभारलेत रे, द्यायला लाव चावी.
त्यामुळे अगदी व्यवस्थित दमानं शिस्तीनं त्यांनी हे करावं आणि ही अफवा आहे, ही बँक बंद वगैरे होणार नाही, एवढंच मला सांगणं आहे.
एकूणच आजची स्थिती अशी दुसऱ्या दिवशीची इथं सुरळीत व्यवहार सुरू आहेत. लोक या ठिकाणी नक्कीच मोठ्या संख्येने आलेले आहेत. मात्र बँक येणाऱ्या सगळ्या लोकांचे व्यवहार सध्या तरी पूर्ण करत असल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला दिसतंय. मात्र लोकांची गर्दी आहे. लोक शेवटी सांगितलं तरी शेवटी त्यांना त्यांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत त्यावर ते ठाम आहेत, त्यामुळे ते रांगेमध्ये उभा आहे.